गणेश दादा, काय सांगाल, तुम्हाला भारतीय जनता पार्टीनं तिकीट नाकारलं, तुम्ही भारतीय जनता पार्टीबरोबरचं तिकीट मागितलेलं होतं, एकतर तुम्ही आमदार संजय सावकार यांचे कट्टर समर्थक होता, काय कारण असू शकतं याच्या मागं?
कारण वगैरे काही कारण तर मला पण कारण काही समजलं नाही, परंतु विषय असा होता की आता मी कंटिन्यू म्हणजे मला समजते तेव्हापासून मी समाजकार्य करतोय. राजकारणात आता अकरा बारा वर्ष आले मी राजकारण म्हणजे नगरसेवक होतो. प्रशासकीय कारकिर्दीमध्ये पाच सहा वर्ष आले मी जनतेची सेवा करून राहिलो आहे. रामपेठ असो, अजयनगर असो, शिवाजीनगर असो, रेणुकानगर असो, साधनानगर असो का सामनानगर असो, जनतेचे लोकांचे मला जेव्हाही फोन गेले तेव्हा मी वेळ न बघता त्यांच्या सेवेसाठी धावून गेलो. आता माझ्या पहिल्या नगरपालिकेच्या वेळेस मी माझ्या आईचा फॉर्म भरलो होतो, ते त्यावेळेस मला सांगण्यात आलं की बा तू तो फॉर्म मागे घेऊन घे. मी त्यावेळेस एका शब्दावर फॉर्म मागे घेऊन घेतला. काही माझे मित्र होते त्यांनी सांगितलं, पण आता मी तिथं जोराने तयारी करत होतो आणि आता जर मी फॉर्म तिथून मागे हटलो असतो तर माझी जे मित्रमंडळी आहे किंवा जे माझ्यावर प्रेम करतात जे तिथली जनता, त्यांचा मला कधीही माझ्यावर विश्वास राहिला नसता. त्यांनी एकच सांगितलं असतं की आता बाबा आम्ही तू दोन वेळेस तू ना आमचा विश्वासघात केला, त्याच्यामुळे आम्ही आता तुला हे करत नाही. त्यामुळे भाऊंनी मला सांगितलं होतं की बा तू एकच तिकीट घे, मी एकच तिकीटावर ठाम होतो, पण माझी सहा नंबरची सी होती, त्याच्यामुळे त्यांनी आपल्याला सहा नंबरचं नाही सांगितलं. त्यामुळे मी शिवसेना शिंदे गटाचं तिकीट महाजन सर, चंदूभाऊ यांच्याशी बोलून मी डायरेक्ट शिंदे गटाचा मार्ग पकडला आणि माझ्या जनतेच्या सेवेसाठी मी शिंदे गटात आलो. आणि विकास कामं तर मी भरपूर केले आणि विकास कामं पाठपुराव्या
नाही, आता आतापर्यंत तुम्ही कट्टर म्हणून त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम केलं, मग असं काय घडलं की तुम्हाला शिव भाजप सोडून परत शिवसेनेमध्ये यावं लागलं?
नाही, ते भाऊंचा काही विषय नाही आहे, पण ते चमचे म्हणता ना, हे जे रंगा बिर्ला या दोन जणांनी यांना माझं वर्चस्व सहन होत नव्हतं. माझं असो किंवा अजून भरपूर आहे किंवा त्यांनी असं त्यांना डावलण्याचा प्रयत्न केला, त्यांना वर्चस्व सहन होत नव्हतं किंवा आपल्या व्यतिरिक्त दुसरा कोणी वरती गेला ना पाहिजे, कारण आम्ही तळागाळातून आणि लहान छोट्या छोट्या समाजातून मोठे होईल लोक आहे. आणि राहिला प्रश्न, यांना असं वाटते की बुवा समाज समाज, तर माझ्या पाठीशी चांगल्या प्रकारे लेवा पाटील समाजाचा मला आशीर्वाद आहे आणि मी चांगल्या प्रकारे त्यांचे पण कामं केले आहे. आणि जात माझ्याजवळ नाही, माझ्याजवळ फक्त आणि फक्त हिंदुत्व हाच माझा अजेंडा आहे पहिल्यापासून आणि शेवटपर्यंत. परंतु हे वरणगावचा सत्यानाश फक्त या दोन जणांमुळे झाला.
मी नेमकं कोणी
हेच प्रशांत पाटील. सर्वात जास्त वरणगावचा जर सत्यानाश झाला असेल तर फक्त आणि फक्त प्रशांत पाटील. अहो मला एक सांगा, आता ते सातशे आठशे मतदार लोकसंख्येचं त्यांचं गाव मतदानाचं आणि ते पस्तीस हजार लोकसंख्येच्या आणि पन्नास हजार लोकसंख्येच्या गावावर ते त्यांचं नेतृत्व करायला पाहत आहे. अशा अशा लोकांना तिकीटं दिले की आज तुम्ही बघा भाजपची अवस्था की काही काहीच्या मागे भाड्यानं कार्यकर्ते लावणे पडताय, त्यांच्या मागे कार्यकर्ते फिरता नाही आहे. आणि जे जीवाचं रान करणारे होते, ज्या वेळेस प्रत्येकाच्या सभा असो काही असो, शंभर शंभर दोन दोनशे कार्यकर्ते आम्ही नेले, आम्ही चहा सुद्धा पेले नाही होत, असे कार्यकर्ते आम्ही वागून ठेवले. आणि आज पैसा पाहून तिकीटं देण्यात आले फक्त बस. का आम्ही कामं करत नव्हते? आज आमच्या वार्डात येऊन बघा, मी धावतो कामं कशाला म्हणतात. आणि कामं पाठपुराव्याशिवाय कामं होता नाही, पाठपुराव्याशिवाय कामं होत नाही आणि कामं करायची धमक पाहिजे. आणि आज मी सांगू इच्छितो की मी इतके कामं केले आणि आता पुढचं विजन सुद्धा माझं कामाचंच राहील. कारण आता उलट मला इतका आनंद झाला आहे शिंदे गटात आल्यामुळे की एकनाथराव शिंदे साहेब यांच्याकडे नगर विकास खातच त्यांच्याकडे आहे. मला फक्त आणि फक्त ठराव न्यायचं आणि तिथून निधी मंजूर करून घ्यायचा, इतका आणि तितकं माझ्यात घमेंड आहे. मी जातीपातीचं राजकारण माझ्या आयुष्यात केलं नाही. मला फक्त आणि फक्त माझ्या धर्माकरता लढायचं आहे आणि धर्माकरता लढीन. धर्माकरता लढता लढता मला काही एक वेदना झाल्या तरी मी ते सहन करायला तयार आहे, पण माझं आयुष्य फक्त आणि फक्त माझ्या धर्मासाठी आहे.
काय विकास कामं आजपर्यंत तुम्ही कशी केली, काय काय बाकी आहेत आणि आता शिंदे गटातून निवडणूक लढताय, काय विकास कामं करणार आहात?
माझा विकास कामांचा विजन म्हणजे अजयनगर असो, तिथे भरपूर मी विकास कामं केली. मी साडेतीन कोटी रुपयाचे तिथे रस्ते आणि कंपाऊंड वॉल, पेवर ब्लॉक, भरपूर विकास कामं केली. पण आता माझा विकास कामांचा अजेंडा एकच आहे, छत्रपती शिवाजीनगर येथे प्रवेशद्वार हा माझा व्हिजन आहे. आणि तिथे ओपन फेस, छत्रपती शिवाजी महाराजांचं जे नगर आहे तिथे ओपन फेस ठिकाणी सुशोभीकरण करणे आणि सोनार समाजासाठी जो मी शब्द दिला होता किंवा मी तुमच्या समाजाला सभागृहासाठी जागा उपलब्ध करून आणि निधी मंजूर करून आणून तुम्हाला सभागृह बांधून देईल, हा माझा सर्वात मोठा विजन आहे.
दुसरा विषय, अजयनगर अष्टभुजाला लागून जो ओपन फेस आहे तिथे मी माझं विजन आहे की खालती म्हणजे रामपेठ आणि अजयनगर लागून आहे आणि आतापर्यंत रामपेठमध्ये एकही जागा अशी लग्नासाठी नाही आहे, म्हणजे छोट्या छोट्या गल्ल्या असल्यामुळे तिथे प्रॉब्लेम येतो आणि अजयनगरमध्ये पण असं मोठा हे नाही आहे. तर दोन्ही कंबाईन म्हणून मी तिथे सभा लग्न हॉल आणि वरती जिम हॉल असं माझं ते विजन आहे. आता माझं सर्वात पहिलं विजन विकासाचं हे आहे की मला हे कामं सर्वात आधी हात पाय जोडून आणि मेहनतीने आणि चिकाटीने ते कामं करून द्यायचे आहे. आणि गणेशनगर इथे जो ओपन फेस आहे एक छोटा, तिथे पण मला गार्डन वगैरे करून लहान मुलांना त्या लोकांना तिथे गार्डन करून द्यायचं आहे, जेणेकरून म्हणजे माझ्या विकासाचं विजन माझं तिथे आहेच, लोकांसमोर आहेच आणि मला करायचं आहे पुढं, तेवढं माझ्यात धमक आहे. मी असा माजरीवाणी घरात बसणारा माणूस नाही आहे, मी लोकांच्या समस्या सोडवणारा माणूस आहे. रात्री दोन वाजायलाही फोन आला तर मला जावं लागते.
तर तुमच्यासमोर तगडे उमेदवार आहेत, आव्हान आहे तुम्हाला एक, कसं पाहता तुम्ही?
तगडे उमेदवार म्हणजे तगडे उमेदवार ते काही विकासाच्या किंवा काही त्यांच्या कार्याच्या जोरावर नाही आहे. तगडा उमेदवार फक्त पैशाच्या जोरावर आहे. आणि आता जनता खूप हुशार झाली आहे. जनता मला सांगते की भाऊ आम्हाला यांचा माज जिरवायचा आहे आणि आम्हाला तुझ्या चेहऱ्यावरती हास्य बघायचं आहे, तर आम्हाला यांच्याजवळून हे जे पैशाच्या जोरावर वय वय करून राहिले, आम्हाला यांच्याजवळून पैसा घेऊन घेऊ द्या, यांची डिपॉझिट आम्ही जमा करू, हा शब्द आमच्या जनतेने माझ्याशी दिला आहे. आणि यांचा जो पैसा व्यतिरिक्त दुसरं विजन काही असलं तर मी मान्य करायला तयार आहे.